माध्यमिक शाळा निकनूर येथे कला, संस्कृती व विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण या इथे आयोजित सर्व प्रदर्शनाच्या विद्यार्थ्यांच्या मॉडेल्सचा आपण लाभ घ्यावा आणि हे प्रदर्शन बघावं. चला.
आपको जो इस दीवार पर तस्वीरें नजर आ रही है, वो परमवीर चक्र पुरस्कार के विजेता है.
इथे सरस्वती पूजनची व्यवस्था केलेली आहे.
आज तुम्हारे ऑफिस
मावशीकडनं घे.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम नबीला है, मेरी शैली का नाम जोया है और हमारे मॉडल का नाम सबसे है. मैंने दिमाग की मालूमात ली है. अस्सलाम वालेकुम, मेरा नाम सैयद साकिब है और मैंने अस्सलाम वालेकुम, हमारा नाम शेख आयशा फातिमा गुलजार है. हमारा मॉडल जो है मेरी है, हमारा मॉडल दिल का. अस्सलाम वालेकुम, हमारा नाम शेख इब्राहिम है, हमारा मॉडल दिल का है.
वास्तू आहे. आपल्या देशामध्ये जेवढे वास्तू आहेत त्या वास्तूंचं इथे प्रदर्शन आपल्यासमोर. तर इथे प्रोजेक्टर आहे. या प्रोजेक्टरचा वापर आपल्याला ह्याच्यात इथे स्लाइड्स दिलेल्या आहेत. हे वास्तूंच्या स्लाइड्स आहेत. त्यानंतर नृत्यशैलीच्या स्लाइड्स आहेत, नाट्यशैलीच्या स्लाइड्स आहेत. त्या काळामध्ये असलेले विविध प्रकारचे नाणे जे होते त्यांचे हे स्लाइड्स आहेत. त्याचं रिफ्लेक्शन समोर आपल्याला दिसतं. विज्ञान आणि कलेच्या विविध रांगोळ्या काढलेल्या आहेत. दाखवा.
ठीक है.
त्यानंतर अजिंठा, एलोरा, कालेभाजे इथे ज्या लेण्या आहेत, या लेण्यांमध्ये जे वास्तू विशेष प्रसिद्ध असे वास्तू आहेत, तर त्यांचे जे शिल्प आहेत त्या शिल्पांचं इथे प्रदर्शन केलेलं आहे. खजुराहो जे लेणी आहे तिथलं हे प्रसिद्ध शिल्प आहे. या पद्धतीचे इथे शिल्प आपल्याला दिसतील वेगवेगळ्या शैली.
नमस्ते, मैं अलीशा सिंह हूँ और मेरा नाम रुखसाना है. नमस्कार, मेरा नाम फातिमा, मैं पंजाब की बिहारी. पंजाब के लोग खाने पीने के काफी शौकीन हैं. नमस्ते, मेरा नाम शेख कुदुसिया फातिमा है, मैं
नमस्कार, मैं हूँ पश्चिम बंगाल.
नमस्कार, मैं कोलकाता से हूँ. नमस्कार, मेरा नाम जय जिनेंद्र, हमारा नाम उस्मा है, मैं गुजरात से हूँ. अस्सलाम वालेकुम, मेरा नाम
उतरा उतरा खाली पटकन.
से हूँ.
ओमकार नामदेव राठोड.
नमस्कार, माझं नाव राहुल चव्हाण. हे प्रोजेक्टचं नाव.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम शेख सुमैया है. मैंने आईने के बारे में
मेरा नाम पठान जियान खान है. ये बलून गेम.
कार्डबोर्ड.
नमस्कार, माझं नाव
ओके.
मेरे गार्डन का नाम विंडमिल है.
दिन और रात.
मेरा नाम शेख साद है. मेरे प्रोजेक्ट का नाम चंद्रयान 3 है.
बस.
का नाम मगनातीस और मगनातीसी है. हेलो,
ये सादा पानी है और ये नमक का पानी है. इसमें तैर रहा है, इसमें साबत डालिए.
व्हेरी.
जिसमें कम पानी है उसमें ज़्यादा आवाज़ होती है, जिसमें ज़्यादा पानी है उसमें कम आवाज़ होती है. प्रोजेक्ट का नाम
पद्धतीने जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नेकनूर येथे कला, संस्कृती आणि विज्ञानाचं प्रदर्शन आयोजित केलं होतं आणि या विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी आमच्या बीड जिल्ह्याचे गटशिक्षणाधिकारी आदरणीय समंदर खान, त्यानंतर माटे साहेब, त्यानंतर आमचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी तोडकर साहेब यांनी उपस्थिती दर्शवली आणि आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक केलं. धन्यवाद.